हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 9वा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर लिहिलेली श्रील बलदेव विद्याभूषण यांची गीताभूषण टीका आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 9व्या श्लोकाबद्दल म्हणतात की जर कुणी असा प्रश्न विचारला की हे भगवंता, सृष्टी आणि पालन यांमध्ये विषमता दिसते, ही जी इथे सृष्टी होते आहे, पालन होत आहे, त्यात आम्हाला विषमता दिसते, कित्येकांना तर विषम शरीर मिळतं असं बघितलं जातं, तर हे सगळं अन्यायपूर्वक कार्य तुमच्याकडूनच होतं ना, मग असं कर्म तुम्हाला बंधनात टाकत असेल ना, असं ते म्हणतात. तर हा जो मुद्दा आहे, एक प्रश्न विचारला आहे की कितीतरी वेळा आपल्याला जे शरीर मिळालं आहे, जी आपली सांपत्तिक स्थिती आहे, त्याबद्दल लोक भगवंतांना दोष देत असतात. तर त्यामुळे हा प्रश्न जर कुणी उद्भवला की भगवंत असं अन्यायपूर्वक कार्य तुमच्याकडून होतं, तर अशी कर्म तुम्हाला बंधनात टाकत असतील ना, तर असा मुद्दा समजावून श्रील बलदेव विद्याभूषण पुढे एक छोटीशी टीप लिहितात, नोट लिहितात. कशा रीतीने लोकांना वाटतं की मला हे अन्याय माझ्या बाबतीत झाला आहे, ते समजवतात. जीवांना विभिन्न प्रकारचं शरीर आणि सुख दुःख वगैरे प्रदान केलं जातं. तर वैष्णव आचार्य समजवतात की या जगतामध्ये आपण बघतो, कुणी आहे तो अतिशय बुद्धिवान आहे, कुणी आहे तो बऱ्यापैकी मठ्ठ आहे, त्याला अनेकदा सांगितलं तरच कळतं, कुणी अगदी गरीब आहे, कुणी प्रचंड श्रीमंत आहे, कुणी सुंदर आहे तर कुणी दिसायला कुरूप आहे. तर मग लोक विचार करतात किंवा एखादा म्हणेल की सगळी तर भगवंतांचीच लेकरं आहेत ना, मग अकारणच ही विषमता का दिली आहे, सगळ्यांना समान का केलं नाहीये, एक गरीब एक श्रीमंत असं का केलं आहे, हा असं का बरं आम्हाला रूप दिलं आहे. काही लोक म्हणतात मला का कुरूप बनवलं, मला का त्या हिरोईन सारखं सुंदर नाही बनवलं. कुणी म्हणतं की मलाच का गरीब घराण्यात जन्माला घातलं आहे, का टाटा बिर्लाच्या घरात मला जन्म नाही दिला, हा आमच्यावर भगवंतांनी परमेश्वरांनी अन्याय केला आहे. असं या जगतात बोलत असलेली लोक आपण नेहमीच ऐकत असतो. पण वैष्णवाचार्य आहेत ते वैदिक शास्त्राचा आधार घेऊन आपल्याला हा मुद्दा नीटपणे समजवतात की समजा तुम्ही एक मुलगा बघता आहात जो साधारण एक 5-6 वर्षाचा आहे, श्रीमंत घराण्यात जन्मला आहे, मोठ्या कारमधून फिरतोय, भारी भारी कपडे आहेत, सगळं नोकर चाकर त्याच्या आसपास दिसत आहेत. आपण बघतो, अरे श्रीमंत घराण्यातला धनी व्यक्ती हा आहे, ह्याच्याकडे प्रचंड धन आहे. पण वैष्णवाचार्य म्हणतात की हा तर 5-6 वर्षाचा दिसतोय, म्हणजे त्यांनी या जन्मात प्रचंड परिश्रम करून हे धन कमवलं आहे का? नाही. म्हणजेच त्या मुलाने आपल्या पूर्वजन्मामध्ये काहीतरी मोठा दान धर्म केला होता आणि त्या कर्माचं फळ म्हणून त्या जीवाला या जन्मात धनी परिवारात जन्म मिळाला आहे. तर हा 5-6 वर्षाचा मुलगाही इतका श्रीमंत दिसतो आहे, तर त्याला त्याच्या स्वतःच्याच पूर्वकर्माचं फळ म्हणून एवढी श्रीमंती मिळाली आहे. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य पुढे सांगतात की भगवान श्रीकृष्ण हे जीवांच्या विभिन्न अवस्थांसाठी जबाबदार आहेत सुद्धा आणि जबाबदार नाहीत सुद्धा. तर कशा रीतीने भगवंत या जीवांच्या वेगवेगळ्या अवस्थांसाठी जबाबदार आहेत आणि कशा रीतीने नाहीत ते नीटपणे जाणून घेऊया. आता समजा एखादा जीव आहे, त्याला एक भौतिक शरीर प्राप्त झालं आहे, तो जीवन जगतो आहे आणि त्या जीवनात त्यांनी काही अयोग्य कार्य केलं आहे. तर मग भगवंत हृदयात परमात्मा रूपात आहेत, प्रत्येक कर्म इच्छांची नोंद करता आहेत आणि असे भगवंत आहेत त्या जीवाला त्या जीवाच्या कर्मानुसार पुढची व्यवस्था करतात. म्हणजेच काय आहे, त्याने केलेल्या कर्माचं फळ त्याला योग्य वेळी दिलं जातं. तर असा हा जो जीव आहे त्याला त्याच्या वेगवेगळ्या कर्मांचं फळ वेगवेगळ्या वेळी योग्य त्या वेळी प्राप्त होत असतो. तर त्या सगळ्याची म्हणजे त्याच्या कर्माची फळं त्या जीवाला योग्य वेळी मिळावी याची व्यवस्था भगवंत करण्यासाठी जबाबदार आहेत. कळलं? जबाबदारी काय आहे भगवंतांची, की प्रत्येक जीवाने केलेल्या कर्मानुसार त्याला कर्मफळ देणं, यासाठी भगवंत जबाबदार आहेत. पण जीव जे स्वतःच्याच कर्माचं जे काही फळ प्राप्त करतो तर त्या कर्म फळासाठी भगवान श्रीकृष्ण जबाबदार नाही आहेत. ते कर्मफळ आहे ते जरी भगवंत देत आहेत तरी ते कर्म कोणी केलं होतं? जीवाने केलं होतं आणि त्यामुळे त्या कर्मफळाचा भोग सुद्धा हा जीवच प्राप्त करतो. तर सारांश रूपात काय आहे? प्रत्येकाला प्राप्त होणाऱ्या सुखदुःखांसाठी प्रत्येकजण स्वतःच जबाबदार असतो. त्यासाठी त्या व्यक्तीने भगवंतांना दोष देऊ नये. तर यासाठी एक समजावलं जातं, इंग्रजी वाक्य आहे एक, everybody is eating his own soup and Krishna is the cook असं म्हटलं जातं. म्हणजे काय आहे? एव्हरीबडी is eating, प्रत्येकजण आपापलं अन्न खातो आहे, his own soup, आपापलं अन्न प्रत्येकजण खातो आहे, and Krishna is the cook, आणि केवळ भगवंत ते अन्न बनवून देत आहेत. म्हणजेच काय आहे? तर यासाठी एक उदाहरण दिलं जातं की समजा आपण एका हॉटेलमध्ये गेलो आहोत आणि आपण काहीतरी खाण्याचे पदार्थ ती आपल्याला मेनू कार्ड देतात, त्याच्यात वाचतो आपण, दर बघतो आणि ऑर्डर देतो. तर ऑर्डर दिली, त्यानुसार ऑर्डर घेऊन तो वेटर आला. समोर जेव्हा आपल्या समोर ती प्लेट आली तर तेव्हा आपण ती प्लेट आहे ती नाकारू शकत नाही. आपण असं नाही म्हणू शकत, हे का मला दिलं, मी नव्हतं हे सांगितलं, अरे बापरे हे तर खूपच महाग आहे, मला नको, असं आपण म्हणू शकत नाही, कारण आपणच ती ऑर्डर दिली होती. तर तसंच जीव आहे तो जीवन जगतो आहे, तर काहीतरी प्राप्त करण्याची इच्छा करतो, इच्छा पूर्ण करण्यासाठी काही कर्म करतो, तर मग त्या जीवाला त्या कर्मांचं फळ मिळणारच आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांची जी भौतिक प्रकृती आहे तिच्याद्वारे या जीवाला कर्मफळांना सामोरं जावंच लागतं. तर म्हणून सारांश रूपात सांगितलं जातं की या जगतामध्ये विषमता आणि विविधता दिसते. कुणी गरीब दिसतं, कुणी श्रीमंत दिसतं, कुणी सुंदर दिसतं, कुणी कुरूप दिसतं, पण भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वतः कुणाप्रती विषमता ठेवून उगाचच अन्याय करत नाहीत. तर सगळे जीव आहेत ते स्वतःच्या कर्मफळानुसार सगळं काही प्राप्त करत असतात. तर हा मुद्दा आणखीन समजवतायत एक वैष्णवाचार्य की गंगा नदीच्या तटावर एक आंब्याचा आणि एक कडुनिंबाचा वृक्ष आहे. दोन्ही वृक्षांना गंगा मातेचेच पवित्र दिव्य असं जल मिळतं. मात्र दोन्ही वृक्षांकडून प्राप्त होणारं फळ आहे ते वेगवेगळ्या गुणवत्तेचं असतं. तर या उदाहरणावरून आपण जाणलंय की समान परिस्थितीत असलेले वेगवेगळे वृक्ष जसे वेगवेगळ्या प्रकारची फळं देतात, तसंच प्रत्येक जीव आहे तो त्याच्या पूर्वजन्मात केलेल्या ज्या विविध इच्छा आहेत, जी काही कर्म आहेत, त्यानुसार नवीन शरीर प्राप्त करतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.